गणपतराव पाटील यांनी शिरोळमध्ये केलं जोरदार प्रदर्शन, शेकडो गाड्यांसह कोल्हापूरला रवाना, राहूल गांधी यांच्याकडे उमेदवारीची करणार मागणी. श्रीदत्त साखर कारखान्याचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत कोल्हापूरला राहूल गांधी यांच्या सभेसाठी हजारो कार्यकर्त्यांना घेऊन रवाना झाले आहेत.
आज कोल्हापूर येथे कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहूल गांधी येणार आहेत. त्यांच्या जंगी स्वागताच्या निमित्तानं गणपतराव पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. शेकडो गाड्या, प्रत्येक गाडीवरती काँग्रेसचा झेंडा, गणपतराव पाटील यांचा फोटो आणि मागे विधानसभा असा आशय घेऊन हजारो कार्यकर्ते कोल्हापूरला रवाना झालेत. घटस्थापनेनंतर शिरोळ तालुक्यात राजकीय घडामोडींना कमालीचा वेग आलाय. महाविकास आघाडीतून गणपतराव पाटील आणि उल्हास पाटील या दोघांनी दावा केलाय. आज हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत गणपतराव पाटील यांच्यासाठी शिरोळ विधानसभेच्या उमेदवारीची मागणी कार्यकर्त्यातून निवेदन देऊन करण्यात आली आहे. मागच्या काही दिवसात अनेक गणेशोत्सव मंडळांची आरती देखील गणपतराव पाटील यांनी केली होती. आता दसऱ्याच्या निमित्तानं डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील फाउंडेशनच्या वतीनं भव्य दांडिया व रास गरबा स्पर्धेचं आयोजनही करण्यात आलंय. शिवाय सिने अभिनेत्री अमृता धोंगडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि हजारो रुपयांची बक्षिसं देखील ठेवण्यात आली आहेत. या माध्यमातून गणपतराव पाटील यांनी शिरोळ तालुक्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून काढले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.